नवीन घडामोडी पाहण्यासाठी ADIVASI News and Entertainment चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आदिवासी समाजामध्ये बंजारा आणि धनगरांना आरक्षण देऊ नये तसेच आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी शहापूर ते मंत्रालय मुंबई येथे आदिवासींचा उलगुलान जन आक्रोश मोर्चा सकल आदिवासी समाजाच्या वतीने काढण्यात आला आहे. या मोर्चामध्ये लकी भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने आदिवासी समाजाचे कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. तसेच सोळा सप्टेंबर रोजी मुंबई मंत्रालय येथे लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रातून आदिवासी समाज उपस्थित राहणार असल्याचे सूत्रांकडून सांगितले आहे.
आज देवलले करी पचे आभाळा परी, आज देवलले करी पचे आभाळा परी, लावूनी जय आदिवासी नारा. घेऊनी हातात झेंडा आदिवासी, घेऊनी हातात झेंडा, घेऊनी हातात झेंडा आदिवासी, घेऊनी हातात झेंडा.
घेऊन हातात झेंडा आदिवासी, घेऊन हातात झेंडा, घेऊन हातात झेंडा आदिवासी, घेऊन हातात झेंडा.